नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2 सप्टेंबर या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. ही अमावस्या सोमवारी आलेली असल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असं देखील म्हणतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अधिक महत्त्व आहे. गायीची सेवा, गायीची पूजा, गाईला अन्नदान केल्यामुळे आपल्याला अनन्यसाधारण पुण्य हे प्राप्त होतं आणि म्हणूनच आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी गाईला ही 1 वस्तू खायला घालायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरात कशाचीच कमतरता पडणार नाही, घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल. अमावस्या तिथी त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथी या दिवशी गाईला अन्नदान करणे अत्यंत शुभ आणि श्रेष्ठ मानले गेले आहे. गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो आणि आपल्याला या 33 कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी गाईला ही 1 वस्तू खायला घालायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी गाईला खाऊ घालणाऱ्यांवर लक्ष्मी देवी प्रसन्न होते. गायीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते, गाईला पोळी खाऊ घातली जाते, त्या घरातनं माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. तसेच त्यांच्या घरात कधीही पैशाची आणि धान्याची कमतरता भासत नाही. ज्या घरात गाय वासराच्या मूर्तीची देखील पूजा केली जाते त्या घरात देखील कधीच धान्याची कमतरता पडत नाही. आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी गाईला ही 1 वस्तू आपल्याला खायला घालायची आहे. यामुळे तुम्हाला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होईलच, त्याचबरोबर श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक पोळी घ्यायची आहे. या पोळीवर तुम्हाला 2 चमचे भिजवलेल्या हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि 1 गुळाचा खडा घ्यायचा आहे. आणि हे घेऊन तुम्हाला तुमच्या घरापाशी जिथेही गाय असेल, जिथे गाईचा गोठा असेल त्या ठिकाणी जायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला गाईच्या पायावर थोडंसं पाणी टाकायचं आहे. हळदी कुंकू तुम्हाला गाईला पायाला लावायचं आहे, कपाळाला लावायचं आहे आणि त्यानंतर ही एक पोळी तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते आणि अमावस्येच्या दिवशी गाईची सेवा केल्याने भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. तुम्हाला ही पोळी गाईला तुमच्या हाताने खाऊ घालायची आहे. त्याचप्रमाणे गाईला नमस्कार करायचा आहे आणि गाईला तुम्हाला नमस्कार करून तुमच्या काही अडचणी असतील, इच्छा असतील, त्या इच्छा तुम्हाला सांगायच्या आहे. बघा, यामुळे तुमच्या इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतील. त्याचप्रमाणे जर का काही दोष तुम्हाला लागलेले असतील तर हे दोष देखील तुमचे निघून जातील. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी गाईला हिरवा चारा देखील खायला घालू शकतात. यामुळे देखील तुम्हाला लागलेले दोष हे दूर होतात.
गाय हे 33 कोटी देवतांचा वास असल्यामुळे या दिवशी जर का आपण गायीची सेवा केली तर आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची देखील प्रगती होते. आणि म्हणूनच आपल्याला शक्य झाल्यास दररोज गाईला एक पोळी खाऊ घालायची आहे. या पोळीमध्ये तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे किंवा तुम्हाला पोळीला थोडंसं तूप लावायचं आहे आणि अशी पोळी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. तुम्हाला दररोज पोळी खायला घालणं शक्य नसेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी गाईला आवर्जून पोळी खायला घालायची आहे. पोळी खाऊ घालताना तुम्हाला ती कधीही कोरडी पोळी खाऊ घालायची नाहीये, म्हणजेच तुम्हाला त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे किंवा थोडंसं तुम्ही तूप लावायचं आहे आणि मग ही पोळी खायला घालायची आहे. गाईला पोळी खाऊ घालताना ती नेहमी ताजी पोळी खायला घालायची आहे. तुम्ही गाईसाठी जर का आज पोळी काढली असेल आणि ती पोळी जर का तुम्ही दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालत असाल तर अशी शिळी पोळी, वासी पोळी आपल्याला गाईला चुकूनही खायला घालायची नाहीये. ज्या दिवशी जी पोळी तुम्ही कराल त्याच दिवशी तुम्हाला ती ताजी पोळी गाईला खायला घालायची आहे. यामुळे आपल्या घरात कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही अखंड नांदून राहते. तर ह्या अमावस्येच्या दिवशी, या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला गायला आवर्जून अशा पद्धतीने पोळी खायला घालायची आहे. तुम्ही जर का घरात पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असेल तर तुम्ही पुरणपोळी देखील गायला या दिवशी खायला घालू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.